राज्यामध्ये शेवटच्या म्हणजे लोकसभेच्या नंतर अतिशय चांगला परफॉर्मन्स या राज्य सरकारने केल्यामुळं महायुतीचं सरकार या राज्यामध्ये स्थापन होईल. एकशे पंच्याहत्तरच्या वरती जागा या महायुतीच्या येईल येतील आणि मविआ फक्त शंभर ते एकशे पाच जागामध्ये सिमटेल असा माझा विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल हे ठामपणे या ठिकाणी उमेदवार म्हणून मी सांगतो. लोकशाहीच्या या पवित्र यज्ञामध्ये मी माझ्या मूळ गावी जामगाव या गावी माझं मतदान केलेलं आहे आणि मी दोनशे एकतीस आष्टी विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना विनम्रपूर्वक आवाहन करतो की जास्तीत जास्त मतदारांनी जेवढी टक्केवारी वाढवता येईल तेवढी वाढवावी आणि जवळपास ऐंशी टक्क्याच्या वरती मतदारांनी नव्वद टक्क्यापर्यंत सुद्धा मतदानाला यावं अशा प्रकारची विनंती आहे.